आपल्या सोलापूरचे सुप्रिडिन साळेसाहेबांना कॅनलमध्ये पाणी सोडण्यासाठी विनंती करण्यासाठी आम्ही शिष्टमंडळ आलो होतो उजनी आपली लवकरच साधारणतः एक महिनाभर आधी शंभर टक्के भरलेले ते भीमेवाटे पाणी कर्नाटकमध्ये जातं आणि ऑलरेडी पाऊस पडल्यामुळे पा। भीमेला पाणी अजूनही आहे मग भीमेवाटे पाणी न सोडता नियंत्रण म्हणून यांना अधिकार आहे की कॅनलच्या मार्फत पाणी सोडावं साठवण तलाव पाझर तलाव गाव तलाव पिण्याच्या पाण्याची योजना वड्याने पाणी सोडलं तर परक्युलेशन वाढतं आणि पाणी सगळीकडं सगळ्या शेतांपर्यंत पोचलं जाते सगळ्या वस्त्यांपर्यंत पोचलं जातं मागच्या पंधरा दिवस झालं सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस नाही आहे आता पाण्याची खूप गरज पण आहे आणि उजनीतनं वाहणारं पाणी हे आणण्याचे नाही तर आपलं कर्नाटकमध्ये जाणार आहे त्यामुळं आपल्याला काय उपयोग होणार नाही त्याचा म्हणून मी विनंती करत आलं साहेबांना की ताबडतोब तुम्ही कॅनलच्या मार्फत सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्या टेल टू हेड पाणी भरा आणि सगळे पाजर तलाव साठवून त्यालाव गाव तलाव पाण्याची योजना ओढ्यामार्फत त्यांनी म्हणले आम्ही आजच नियोजन करतो उद्यापासून सोडण्याचं आमचं नियोजन राहील तर त्याबद्दल आम्ही सर्व शेतकरी बांधव भेटलो तसंच शिरापूरचा आणि नरोटवाडीला पाणी पोचणारा एक पाईपलाईन झालेली आहे दोनशे मीटर काम राहिलेलं आहे ते सुप्रिंटेंडेंट बघाडेसाहेबांकडे काम आहे त्यांच्याशी माझा फोनवर मा संपर्क झाला ते दोन दिवसात करून घेऊन ते नरटवडी आणि नरोटवाडीतनं ते पण एकुर्ग्या तलावामध्ये सोडण्याचा विषय त्यांनी घेतला ते पण दोन चार दिवसात आम्ही पूर्ण करतो मग सांगितलं आणि शिरा आपल्या एपरग्या तलावामध्ये पाणी सोडण्यासारखे एकुर्ग्या तलावामध्ये लिफ्ट चालू करून तिथूनही पाणी एकुर्ग तलाव भरून घ्या असं त्यांना विनंती केली ते दोन चार कामं होते त्यांनी सगळ्यांना होकार दाखवला आणि ते नक्कीपणे त्याचा शेतकऱ्याला आपल्या सर्व सोलापूरच्या जनतेला फायदा होईल एवढीच मी त्यांना विनंती केलं आणि आमच्या शिष्टमंडळाने ते मान्य केलं आणि उद्यापासून त्यांनी कारवाई सुरू केली